नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित ऑक्टोबर महिन्याचे 2500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट लाभार्थ्यांच्या माध्यमातूनच आपल्याला या ठिकाणी मिळाली आहे. अनेक लाभार्थ्यांच्या मोबाईलमध्ये मेसेज आलेले आहेत 2500 रुपयाचे. काही लाभार्थ्यांनी ॲपमध्ये किंवा पोस्ट बँकेमध्ये किंवा आपली जी संजय गांधी Niradhar अनुदान योजनेची वेबसाईट आहे त्यावरती सुद्धा चेक केला असता सर्वांना हे पैसे जमा झालेले आहेत. परंतु मित्रांनो, हे पैसे कोणाला जमा झालेत तर फक्त दिव्यांग बांधवांनाच हे पैसे जमा झालेत, बाकीच्या कोणत्याही योजनेच्या घटकांना हे पैसे जमा झालेले नाहीत. अशा पद्धतीने मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून ऑक्टोबर महिन्याचे जे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा करणार या संदर्भात जो शासन निर्णय जाहीर केला होता त्यानुसार आता ऑक्टोबर महिन्याचे 2500 रुपये जमा झाले आहेत. आता इथून पुढे प्रत्येकाला हे 2500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील आणि ही बातमी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची असल्याकारणाने सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायचे. तुम्हाला पैसे जमा झालेत का नाही झाले, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहेत, कोणत्या तालुक्यातून तुम्ही बोलत आहेत, तुम्हाला पैसे जमा झाले असतील तरी कमेंट्स करायचे आणि जर समजा जमा झाले नाही तरी सुद्धा कमेंट्स करायचे, त्यावरती आपण नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. अशा पद्धतीने आनंदाची बातमी महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना शेअर करण्यास विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.